नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आज नरक चतुर्दशी आणि आजच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. माझं मस्त सकाळी लवकर उठून छानपैकी सडा रांगोळी असं सगळं झालेलं आहे. नंतर मी तुम्हाला रांगोळी पण दाखवते, कारण नंतर काय होऊन जातं की पार्लरमध्ये बाया आल्या ना, मग रांगोळी काढायला संध्याकाळी वेळच मिळत नाही. आणि आता इकडे डाळ भात लावला आहे मी आणि आज मी तुमच्यासोबत मस्त आलू मेथीची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला मग पाहूया आलू मेथी.
आलू मेथी बनवण्यासाठी जिरं, राई आणि लसूणची पेस्टचा तडका देऊन दिला आधी. त्याच्यामध्ये कांदे, बटाटे, टोमॅटो असं कापून टाकून दिलं. ते नरम होईपर्यंत परतून घेतलं. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून दिलं त्याच्यामध्ये आणि हे मिश्रण आहे ना छान नरम झालं की त्याच्यामध्ये मग आपण लसूणची चटणी, गरम मसाला, आपली साधी चटणी आणि हळद टाकून परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आपली मेथी ना छान बारीक कापून स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टाकून पुन्हा परतून घेतली. झाकण ठेवून शिजून घेतलं. खूप छान अशी ही भाजी असते, वरण भातासोबत वगैरे तोंडी लावायला पण छान असते. आणि त्याच्यानंतर आली पुन्हा पार्लरमध्ये. पार्लरमध्ये पण खूप सारे क्लायंट्स होते आज. शूटमध्ये फक्त एक दोनच जणांचं घेतलेलं आहे, पण मग बऱ्याच वेळपर्यंत पार्लरमध्ये होती. कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंट्स आलेल्या आहेत की मेहंदी कशी भिजवायची वगैरे असं, तर ते तुम्हाला मी एक स्पेशल व्हिडिओ त्याच्यासाठी बनवेल लवकरच.
तर आज आहे ना मला आता चिवडा आणि शंकरपाळे बनवून घ्यायचे आहेत. पार्लरच्या बऱ्याचशा कस्टमरला मी सांगते की संध्याकाळी या, संध्याकाळी या. आणि आता पहिले मी म्हटलं बनवून घेते, कारण की आज आता आजची दिवाळी येऊन गेली तुमची, म्हणजे उद्याची दिवाळी करणार आहेत आपण. कॅलेंडरमध्ये यावेळेला आज पण येतं आहे, उद्या पण येतं आहे, तर थोडं कन्फ्युजनच आहे की आज करायचं की उद्या करायचं. पण आमचं ठरलं आहे की उद्या करायची बुवा लक्ष्मीपूजन असं. पण मग आता म्हटलं चला आज आहे ना मस्त शंकरपाळे करते. त्याच्यासाठी मी हे बाही एक वाटी भरून तूप टाकून घेते.
एक वाटी तूप, एक वाटी दूध टाकलं आणि त्याच्यामध्ये 1.5 वाटी साखर टाकून घेतली. गॅस ऑन करून ते पूर्ण मिश्रण साखर पूर्ण पगळेपर्यंत स्टर करत राहिली.
आता आहे ना याच्यामध्ये साखर पूर्ण आपल्याला पूर्ण पगळेपर्यंत राहू द्यायचं आहे. आणि तोपर्यंत आता इकडे आहे ना 7 वाटी मी मैदा घेऊन घेणार आहे. गाळून घेतलेला आहे मैदा छान.
प्रमाण पुन्हा सांगते, 7 वाट्या मैदा, 1 वाटी तूप, 1 वाटी दूध आणि 1.5 वाटी साखर. आणि हे पूर्ण पूर्ण जे मिश्रण आहे ना ते मैद्यामध्ये टाकून आहे ना छान भिजवून ठेवायचं 5-10 मिनटं आणि मग करायला घ्यायचं आहे त्याचे शंकरपाळे.
असे काढून घेते जाडे मोठे.
जाडे मोठे लसूण काढून घेते.
फक्त असे ते फुटले पाहिजे बुवा असं काढून घेतले मी. मी तर ते याच्यामध्ये पाहिले ना फॅक्टरीच्या इथं तयार करताना ते लोक तर आहे ना सालासहित काढून घेतात. इकडे पहा हिरवी मिरची कापून घेतलेली आहे, इकडं कढीपत्ता, खोबरं, इकडे लसूणची चटणी आणि हा शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि सगळे हां आणि सगळे जे चिवडा वगैरे आहे ना म्हणजे शेव वगैरे त्यानंतर सगळ्यात शेवटी मी कालवणार आहे.
ही ते एवढी मोठी कढई आहे आपली, क्यूट क्यूट.
आता सध्या फक्त फोडणी द्यायला एवढे मेनू मी घेतलेले आहेत. तर आधी मी शेंगदाणे तळून घेते मस्त. हे पाहता शेंगदाणे मस्त छान तळून झाले, आता काढून घेऊ आपण बाजूला. आता खोबरं पण मी तळून घेते छान. मिरची टाकून घेतली आता. आणि मिरची पण छान अशी क्रिस्पी तळून घ्यायची आपल्याला, म्हणजे ती चिवड्यासोबत आहे ना खायला एकदम छान लागते. आता मी टाकणार आहे मस्त असा भरपूर सारा कढीपत्ता. हे पहा मस्त असा तळून झालेला आहे कढीपत्ता. आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल की मस्त तळून झाला असं. आणि सगळ्यात शेवटी आता जो काही आपण लसूण आहे ना मस्त जाडा मोठा कांडून घेतला आहे त्याला, लसूण पण आहे ना मस्त कडक होऊ द्यायचा आहे तेलामध्ये. आणि अजून थोडासा जास्त लसूण घेतला तरी चालतं. असं पण लसूण खूप खायला पाहिजे. लसूण जास्त जास्त खाल्ले ना आपण तर जे काही ब्लॉकेज असतात म्हणजे जे रक्त असतं ना ते पातळ होण्यास मदत होते लसूण खाल्ल्यामुळे.
वास काय भारी येतोय
त्याच्यामुळे आपल्या आहारामध्ये लसूण खूप ठेवायचा जास्तीचा.
मम्मी, काय भारी वास येतोय ग.
तुला आवडतो लसूण चिवडा?
खूपच जास्त. मला लसूण जास्त आवडतो, कच्चा लसूण भारी लागतो नाही.
परत घेऊ का मग?
मजाक करते.
चटणी, मीठ आणि हळद टाकून घेतली आपण चवीनुसार आणि आता याला छान परतून घेऊ. आणि सगळ्यात शेवटी मग हे जे आपण सगळे तळलेले पदार्थ आहेत ना, हे पण टाकून देऊ आणि जो काही चिवडा आपल्याला टाकायचा आहे, शेव वगैरे, पापडी, ते सगळं आपण टाकू शकतो मग.
आता परत का तेल टाकते?
अगं, अजून दोन तीन भांडे करावं लागतील ना मला ते चिवड्याचे.
बापरे.
एवढा चिवडा काय अजून करावं लागेल त्याच्यामध्ये पण. सगळे मुरमुरे असे पिवळे करून घेते, त्याच्यानंतर मग कालवेल घेते.
टाक टाक ना माय, बस बस. आम्ही एवढा कसा टाइमपास करते.
झाली मस्तपैकी चिवडा रेसिपी. अजून माझा बाकीचा चिवडा राहिला आहे, तो करते मी आता. तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली गेली. चला मग भेटूया थोड्या वेळाने.
काय हायड्रॉलिक मशीन मागवायला लागेल. ते नाही का ग, ते मशीन नाही का, काही पण कापून टाकतं ते.
हां, थोडं कडक होतं, पण याचे शंकरपारे खूप छान होतात, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे? आता हे आजूबाजूच्या कोरा आपण काढून टाकू.
त्या काय ते कटर आहे ना.
आणू का?
हम्म.
आता मी ह्या कटरवर सायकल चालवणार आहे, कटरवर.
<laughs> शंकरपाळ्या सायकल मला करू दे ना.
आता ह्या शंकरपाळ्यांवर मी सायकल चालवणार आहे आणि मला जे नको आहे ते काढून घेणार आहे. असं केल्याने काय होतं की शंकरपाळे आपल्या एका शेपमध्ये एकसारखे येतात आणि आजूबाजूचा हा जो भाग आहे ना, हा इकडे आपल्याला काढून घ्यायचा आहे. मोहन द्यायला आपण तूप टाकलेलं असतं ना, त्याच्यामुळे जास्त वेळ जर राहू दिलं तर ते खूप कडक होऊन जातात. जास्त वेळ नाही राहू द्यायचं, फक्त एक 5-7 मिनिटं फक्त भिजवल्यानंतर राहू द्यायचं आणि लगेच करायला घ्यायचं. मला थोडासा जास्त वेळ होऊन गेला होता, पार्लरमध्ये क्लायंट्स आले म्हणून थोडंसं जास्त कडक झालं होतं ते.
बाबा काय सांगताय येता जाता?
बोला बाबा.
आता बोला. किती वेळ, दोन वेळ म्हटलं गेलं मला.
मस्त छान नंबर झाला.
काय?
चिवडा एकदम खास झाला.
एकदम खास झाला.
हो का?
चिवडा.
आवडला
एकदम.
तुला काय?
एकदम छान. आईपेक्षा बाबा जास्त सुचवले येते.
शंकरपाळे कसे?
या, या.
म्हणजे गोड आहे का खूप?
तुझ्यासारखे.
का बेटा?
खारे पण बनवताय का?
शंकरपाळे चिवडा करून झाला, त्याच्यानंतर पुन्हा पार्लरमध्ये आली. बरेचसे क्लायंट्स बाकी होते ज्यांना मी थांबवून ठेवलेलं होतं, आता त्यांचं काम करते. आणि रात्रीचे मला 8:30 ते 9 वाजले होते पार्लरमध्ये. आणि एक पुढे व्हिडिओ जो आहे ना, व्हॉट्सअपला क्लिप आलेली आहे, केशव आणि श्री गेलेले आहेत नानखुर्द्याला आणि कलश्री म्हणजे आपली लिली यांचंवालं जे आहे ना अभ्यंग स्नान आहे त्याचा व्हिडिओ आहे. आणि पहा इकडं आता आई आणि अक्का केशवला मस्तपैकी ओवाळून पूजा वगैरे करून त्याचं शाही अभ्यंग स्नान इकडं करणं चालू आहे. उटणं लावताय त्याला, मोती साबण वगैरे असं सगळं छान वाटत होतं पाहायला. पहा आता केशवचं झालं अभ्यंग स्नान आणि श्रीचा नंबर आहे आता, त्याला पण मस्त पूजा केली, उटणं वगैरे सगळं असं लावून दोन्ही आजी त्याचं पण अभ्यंग स्नान करतायत इकडं. त्याच्यानंतर आपल्या लिलीची पण मस्त पूजा वगैरे केली आणि पहा सगळ्याजणी तिघंजणी त्या छान तिचीवाली आंघोळ करतायत मस्त, आई, अक्का, कल्याणी. आणि कलश्रीचे हे पहिले अभ्यंग स्नान आहे, पहिली दिवाळी तिची, त्याच्यामुळे भारी वाटतंय हा व्हिडिओ करताना आणि पाहताना.